या माझ्या चॅनलसाठी मी दर रविवारी हे झालंच कसं या मालिकेत एक कथा सादर करत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे. कथेचं नाव आहे गावात भांडण बायकोला मार. भांडण बायकोला मार. कडक्या दिनू बाहेरून आला आणि दरवाज्यात आल्या आल्या त्यानं बायकोला हात मा हाक मारली, सुमे. सुमे का? सुमन त्याच्या मुलीचं नाव. मग मुलीच्या नावावरून तो बायकोला म्हणजे भाग्यश्रीला सुमे सुमे म्हणायचा. भाग्यश्री त्यावेळेस घरात भांडे राख राख लावत होती. तिच्या लक्षात आलं की आजही काहीतरी भानगड झाली आणि हा माणूस घरी रागावून आला. अर्थात तो बाहेरून रागावून आला की काय करायचं हे तिला माहिती होतं. तो रागावून आला, त्यानं हाक मारली की ती दारात जाऊन उभी राहायची आणि मग तो तावा तावात तिच्या गालात दोन थापडा मारायचा. संपला त्याचा राग. आज तसं काही करण्याऐवजी ती भांडे राखणं चालूच ठेवू लागली. त्याचं एक कारण होतं. तिची मुलगी सुमन ही तिला सांगत होती की आई, तू अशी मुकी राहू नको, नाही तर तुले हे माणूस एक दिवस जीवानं मारल. त्यानं मारायसाठी हात उगारला तर किमान तू त्याचा हात तर धर. अहो तो इतका कडक आहे, म्हणूनच त्याला कडक्या दिनू असं म्हणतात की त्याचा हात जर धरला तर त्याला हालचालच करता येणार नाही, पण तू ते करत नाही. पाहिजो, मी म्हणतो त्या गोष्टीवर ध्यान ठेव. आणि त्या एका गोष्टीवर ध्यान ठेवून मग भाग्यश्री जागेवरून उठली नाही आणि पटकन ती दरवाज्यातही गेली नाही. पण कडक्या दिनूचा राग तर आसमंतात पोचलेला होता. तो आणखी हाका मारत घरात आला. पाहतो तर बायको भांडे घासायली. त्यांना एक दोन शिव्या दिल्या आणि तिच्याजवळ येऊन तिच्या पाठीत लात घातली.
तिच्या पाठीत लात घातल्यावर तो कडमडलाही, पण त्यानं स्वतःला सावरलं. आणि इकडे भाग्यश्री मात्र तशी गोष्ट अपेक्षित नसल्यामुळे भांड्यावर पडली. भाग्यश्री उठून बसली. तिच्या लक्षात आलं की आपल्याला कुठंतरी काहीतरी लागलेलं आहे. आग होऊ लागली. तोपर्यंत कडक्या दिनू बैठकीत जाऊन बडबड करत बसला होता. ती उठली. तिनं खिडकीतला आरसा घेतला. आरशात पाहिलं तर डाव्या डोळ्याखाली चांगलीच जखम झालेली. तिनं जखम दाबून धरली. काही वेळ आपोआप रक्त वाहायचं थांबलं आणि ती पुन्हा तिच्या कामाला लागली. संध्याकाळी सुमन शाळेतून आली. तिनं आईच्या डोळ्याला काहीतरी लागलं हे पाहिलं आणि विचारलं की काय झालं. भाग्यश्रीनंही जे झालं ते सांगितलं. तेव्हा ती पुन्हा तिच्यावर आणखी रागावली की आई, मी तुला म्हणलं ना की तू त्या माणसाले विरोध करत जाय. अगं तो जोपर्यंत विरोध नाही केला तोपर्यंत तो माणूस तुला अशीच तकलीफ देत राहणार. किती दिवस याचा विनाकारण मात मार सहन करतस? तुझं काही चुकते का घरात? तू त्याच्या मनाच्या विरुद्ध वागतस का? मग असं जर नसेल तर उगा बाहेरच्या लोकांवरचा राग तुझ्या अंगावर का काढते तो माणूस? पाय याच्या पुढे जर असं झालं, पण थांब, मीच काय ते करतो, कारण तुझ्याच्यानं ती गोष्ट जमणार नाही. आणि मग त्यानंतर सुमन दोन तीन दिवस शाळेतच गेली नाही, घरीच अभ्यास करत राहिली. दुपारची बैठकीत अभ्यास करत असताना पुन्हा कडक्या दिनूचा भाग्यश्रीच्या नावानं हाक मारल्याचा आवाज आला आणि सुमन सावध झाली. तिनं पुस्तक बाजूला ठेवलं. तोपर्यंत भाग्यश्री दरवाजात आली आणि कडक्या दिनूनं तिला थापड मारण्यासाठी उगारली. तो सुमन पुढं झाली आणि तिनं बापाचा हात धरला. बापाला म्हणली, बस करा हे नाटक, तुमच्यात ताकद नाही, तुम्ही लोकाले मारू शकत नाही, लोकांशी भांडू शकत नाही, म्हणून काय बायकोला मारता काय? हे कुठला न्याय आहे? हा, याच्यापुढं याद राखा, जर का तुम्ही माया मायले धक्का लावला का थापड बुक्की हाणली तर माया एवढं वाईट नाही. तिचा तो अवतार पाहून कडक्या दिनूचा राग कुठल्या कुठं पळाला, कारण हे अनपेक्षित होतं. असं काही होईल असं त्याला वाटलं नव्हतं. आणि ते झाल्यामुळं मग कडक्या दिनून त्याच्यानंतर पुन्हा भाग्यश्रीवर कधीही हात उचलला नाही. मित्रांनो, इथे ही कथा संपली. कथा कशी वाटली ते तुम्ही सांगणारच आहात. पुन्हा पुढच्या रविवारी एकदा पुन्हा भेटू. तोपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह द्या, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू. नमस्कार.